नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आज कृषी दिनानिमित्त प्रथमतः मी स्वर्गीय वसंतराव नाईक यांना अभिवादन करतो. त्यांची आज एकशे अकरावी जयंती आहे. वसंतराव नाईकांनी जे कृषी विभागासाठी जे बहुमूल्य योगदान दिलेलं आहे तेच आज कृषी विभागाचे अधिकारी खालपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. कृषी विभागाच्या विविध योजना आहेत, जसे की महाडीबीटी. महाडीबीटी प्रणालीवरती शेतकऱ्यांनी फक्त एकदाच अर्ज करायचा आहे. त्या अर्जामध्ये त्यांना ज्या बाबी आवश्यक आहे, जसे तुमचे ट्रॅक्टर आहेत, ट्रॅक्टरचे अवजार आहेत, त्याच्यानंतर तुमचे वैयक्तिक शेततळे आहेत, त्याच्यानंतर तुमचे शेडनेट आहेत, कांदा चाळी आहेत, पॉली हाऊस आहेत, याच्यासाठी शेतकऱ्यांनी एकदाच अर्ज करायचा आहे. त्यासाठी आवश्यक असणारे जे कागदपत्र आहेत त्यासाठी सातबारा लागेल, आटं लागेल, तुमचं आधार कार्ड लागेल, आधार कार्डची लिंक असणारं पासबुक अकाउंट लागेल. हे तुम्ही सेतू कार्यालयामध्ये महाडीबीटी पोर्टलवरती एकदा अपलोड करायचं आहे आणि ज्या तुम्हाला बाबी आवश्यक आहेत त्या तुम्ही तिथे टिकमार्क करायचं आहे. सगळ्या बाबींना जरी तुम्ही टिकमार्क केलं आणि ज्यावेळेस तुमचा नंबर येईल, ही लॉटरी सिस्टीम आहे, पूर्ण महाराष्ट्रासाठी एकच पद्धत आहे, याच्यामार्फत त्या शेतकऱ्यांची निवड होते. निवड झाल्याच्यानंतर त्या शेतकऱ्याला जर ती बाब आवश्यक असेल तर तो शेतकरी शेतकऱ्याला तो मेसेज जाईल की तुमची निवड झालेली आहे महाडीबीटी अंतर्गत. त्याच्यानंतर आमचा कृषी सहाय्यक त्यांना संपर्क साधतो. जर त्या शेतकऱ्याला आवश्यक असेल तर त्याची आवश्यक असणारे कागदपत्र त्या शेतकऱ्यांच्या साईटवरती अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर आमची पूर्वसहमती मिळाल्याच्यानंतर त्यांनी ती बाब खरेदी करायची आहे आणि त्याच्यानंतर इतर आवश्यक कागदपत्र सबमिट झाल्याच्यानंतर मोका तपासणी वगैरे आहे ते सबमिट झाल्याच्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट अनुदान वर्ग होते. ही महाडीबीटी ही प्रणाली आहे. त्याच्यानंतर जे आपले कृषी विभागामार्फत इतर योजना आहेत, जसं की महात्मा गांधी फळबाग रो रोहे योजना एम आर ए जी एस, याच्या अंतर्गत आपण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना जे फळपीक आहे याच्यासाठी अनुदान देतो. तसंच आपले भाऊसाहेब फुंडकर ही एक योजना आहे, याच्यासाठी पण आपण अनुदान देतो. एम आर ए जी एस ही योजना आहे ज्यांच्याकडं अडीच हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र आहे यांच्यासाठी ती योजना आहे. भाऊसाहेब फुंडकर ज्यांच्या ज्यांच्याकडं अडीच हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहे यांच्यासाठी ती भाऊसाहेब फुंडकर योजना आहे. अशा दोन योजना सेपरेट फळबागेसाठी आहेत. त्याच्यानंतर तिसरी योजना जी आता शासनाने चालू केलेली मागील तीन वर्षापासून ती आहे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना. या योजनेअंतर्गत कृषी विभागाशी संबंधित जे प्रोसेसिंग युनिट आहेत, जसं की तुमचे डाळ प्रोसेसिंग युनिट आहे, त्याच्यानंतर तुमचे पापड आहे, लोणचं आहे, त्याच्यानंतर तुमच्या इतर अजून तुमचे कांदा प्रक्रिया युनिट आहे, जे छोटे छोटे उद्योग आहेत ह्याच्या हे पी एफ एम ई अंतर्गत आपण त्या शेतकऱ्यांना लाभ देतो. या योजनेअंतर्गत आपण साधारणतः शेतकऱ्यांना पस्तीस टक्के किंवा जास्तीत जास्त दहा लाख रुपयापर्यंत अनुदान देतो. ह्याच्यासाठी आपण स्वतंत्र असं डी आर पी नेमलेला आहे तालुका लेवलला. त्याच्या अंतर्गत त्यांनी शेतकऱ्यांनी फक्त त्याचे कागदपत्र त्यांना सबमिट करायचे, बँकेची प्रोसिजर आहे ती पण प्रोसिजर ते फॉलो करतात आणि आपण साधारण पस्तीस टक्के त्यांना अनुदान देतो. शेतकऱ्यांसाठी जे आहे की पी एफ एम ई अंतर्गत महिलांसाठी चांगल्या योजना आहेत. शेतकरी ज्या महिला ब बहिणी आहेत ते घरगुती उद्योग करायला तयार आहेत, तर त्यांच्यासाठी ही यो सगळ्यात उत्तम योजना आहे पी एफ एम ई. ह्याच्या अंतर्गत महिला शेतकरी ज्या घरगुती तुमचे मसाला युनिट घ्या, पापड युनिट घ्या, त्याच्यानंतर तुमच्या कुड्या युनिट घ्या, त्याच्यानंतर खव्याचे युनिट घ्या, ह्याच्या अंतर्गत ज्या महिला उत्सुक आहेत काम करायला त्याच्यासाठी ही योजना फार सुंदर आहे.
मार्गदर्शक ठरतं किंवा आता तक्रारी असतील किंवा अडीअडचणी असतील
आता याच्यामध्ये तुम्हाला मी हो याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की मागील पंधरा दिवसामध्ये आपण शेतकऱ्यांच्या प्रत्येक गावामध्ये दररोज एक कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यासाठी कृषी संजीवनी पंधरावडा हा कार्यक्रम आपण मागील पंधरा दिवशी राबवला, त्याच्या आज सांगत होती. तर याच्या अंतर्गत आपण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक आपल्या कृषीशी संबंध, जसं तुमचं शेतकऱ्याच्या आता पेरण्या सुरू होत्या मागच्या पंधरा दिवसापूर्वी, त्याच्या तत्पूर्वी आपण त्यांना बीज प्रक्रिया, त्याच्यानंतर बियाण्याची उगम क्षमता, त्याच्यानंतर बीज पेरणी करायची विविध पद्धती, की समजा तुमची बी बी एफवरती आपण पेरणी करा, त्याच्यामुळे तुमचं पाण्याची बचत बचत होईल, पिकामध्ये उत्पादन त्याचे उत्पादन जास्त होईल, अशा प्रकारचं आपण त्यांना मार्गदर्शन प्रत्येक शेतकऱ्यांना गावामध्ये त्यांच्या ग्रामपंचायत असो किंवा शेतावरती असो अशा ठिकाणी जाऊन आपण त्यांना मार्गदर्शन मागील पंधरा दिवसात प्रत्येक गावामध्ये राबवलेलं आहे.
आहे का किंवा तक्रारी असतील
तसा टोल फ्री नंबर नाही आहे म्हणजे कृषी विभागाचा, डिलीट करा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आमच्या कृषी सहाय्यकांचा प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये त्यांचा भेटीचा वार ठरलेला आहे. त्यांचे नंबर, संपर्क क्रमांक त्यांच्या कृषी सहाय्यकापासून ते आमच्या मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी इथपर्यंत त्यांचे नंबर प्रत्येक कृषी वार्ता फलक असं तिथं फलक आहे, त्याच्यावर त्यांचे नंबर संपर्क क्रमांक दिलेले आहेत. हो, आपण आता हे जे मागील पंधरावडा दरवर्षी आपण हा पंधरावडा राबवतो, पण असं वैयक्तिक जर शेतकऱ्यांनी म्हणजे प्रत्येक आपण पंधरा दिवसाला त्यांच्या इथं आपण शेती शाळा घेतो, त्याच्या अंतर्गत आपण त्यांना त्यांच्या शेतावरती जे पीक आहे आपण प्रकल्प दिलेला आहे त्याच्या अंतर्गत आपण शेतीशाळा राबवतो.
मार्गदर्शनाचा
या शेतीशाळेमध्ये त्यांच्या लागवडीपासून तर त्यांच्या म्हणजे काढणीपर्यंत इथपर्यंत आपण त्यांना प्रत्येक म्हणजे पंधरा दिवसाला आपण ती का शेतीशाळा घेतो. काही शेतीशाळा आठवड्याला असतात, काही पंधरा दिवसाला असतात. अशा प्रकारे आपण ते शेतीशाळेमार्फत त्यांना मार्गदर्शन पिकांसंदर्भात करत असतो. याच्यामध्ये त्यांच्या लागवड, त्यांचे कीटकना म्हणजे पाणीचं नियोजन, त्याच्यानंतर त्यांचं खताचं नियोजन, कीटकनाशक नियोजन, त्याच्यानंतर त्यांचं काढणी पश्चात तंत्रज्ञान याबाबत सर्व त्यांना मार्गदर्शन केलं जातं.
कर्ज असतं कशा
नाही, याच्या व्याजाच्या संदर्भात हे संबंधित बँकेचं जे व्याजदर रेट ठरलेला असतो त्याप्रमाणेच ते आकारलं जातं आणि संबंधित बँकेमार्फत आकारलं जातं.
सबसिडी हो, आपण याच्या सर्व सर्व योजना ज्या आहेत, समजा पी एफ एम म्हणा, हे बँकेची लिंक संबंधित सबसिडी आहे, ही सबसिडी ज्यावेळेस तुम्हाला बँक अप्रुव्हल देते त्याच्यानंतर आपण त्या योजना ती त्यांनी जो प्रकल्प राबवलेला आहे तो किती रुपयाचा राबवलेला आहे, कोणता राबवलेला आहे, याचं पाठपुरावा केल्याच्या नंतर त्याला संबंधित खात्याला वर्ग करतो शेतकरी. आता शेतकऱ्यांसाठी माझं एवढंच आव्हान आहे की आता चालू वर्षी जो पावसाळा पा पावसाळा सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी आता पेरण्या केलेल्या आहे, काही शेतकऱ्यांच्या पेरण्या अजून बाकी आहे. तर मला त्यांना एक आव्हान राहील की बाबा अजून पाऊस जोपर्यंत पंच्याहत्तर एम एम अजून काही ठिकाणी पडलेला नाही त्या दिवसापुरती, तर ते पडल्याशिवाय त्यांनी पेरणी करू नये, असं एक माझं त्यांना आव्हान आहे. आणि विविध योजनांमध्ये त्यासाठी ते शेतकऱ्यांना जर ज्या बाबी आवश्यक आहे तर त्यांनी महा डी बी टी पोर्टलवरती ऑनलाईन करावं.